आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
तिलारी पाटबंधारे प्रकल्पाचा गोव्याला जाणारा डावा कालवा फुटल्यामुळे गोव्याचा पाणी पुरवठा बंद झालाय. कालव्याचं काम सुरू असलं तरी त्याचा परिणाम तालुक्यातील आणि गोव्यातील शेतकऱ्यांवर झालाय. तिलारी पाटबंधारे प्रकल्पाचे डावा आणि उजवा असे दोन कालवे आहेत. या कालव्यांची परिस्थिती पाहिली तर सर्वत्र कालव्यांचं कॉन्क्रीट उचललंय. कधी कुठे कालवा फुटेल हे सांगता येत नाही. 4 दिवसांपूर्वी कुडासे भोमवाडी धनगरवाडी इथं फुटलेल्या कालव्यामुळे येथील लगतच्या गोवा राज्यावर मोठा परिणाम झालाय. गोव्यातील हसापूर, चांदेल, कासारवर्णे गावातील शेतकरी गुराखी यांचं मोठं नुकसान झालंय. गुरांना पाणी मिळत नसल्यानं याचा परिणाम दुधावर झालाय. दूध देण्याच्या प्रमाणात घट झाल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे या नागरिकांनी पाणी लवकर सोडण्याची मागणी केली आहे. गोठ्यात लागणारं पाणी नसल्यानं मुक्या गुरांचे पाण्याविना हाल झाले. त्यामुळे पाणी लवकर सोडण्याची विनंती शेतकऱ्यांनी तिलारीच्या अधिकाऱ्यांना केली आहे.
मी आहे हसापूरचो रहिवाशी. आमचो गायींचो गोठो आहा आनी तिराई धरणाचं पाणी बंद जाल्यामुळे आमकां सामके हाल जाल्ले आसात आमचे. तेका लागून गोवा सरकारान आनी महाराष्ट्र सरकारान तेचेर मातसो लक्ष घेवन बेगींतल्या बेगीन पाणी सोडपाचें. ते हाल जाल्ले आहात आनी आमी घरा कडल्यान टँकरान पाणी हाडून गायींक दिता. तेका लागून तेंच्यांनी बेगींतल्या बेगीन पाणी सोडपाचें ही अपेक्षा करता तेंच्या कडल्यान. सामके हाल जाल्ले आहात. भर पावसाच्या दिसांनी सुद्दां गायींक पाणी मेळना आनी सामके हाल जाल्ले आहात तेजे. गायींक धुवपाक मेळना आनी वास मारता गोट्यान सामको. आनी प्लस दुदाकय तेंच्यांनी सामकें पाणयांक लागून दुदूय कमी केल्लें आहा. तेका लागून मातशें तेंच्यांनी बेगींतल्या बेगीन पाणी सोडपाचें.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.